नमस्कार, मी प्रकाश आरडे, स्वराज्य न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण उजनी पाणलोट क्षेत्रामध्ये उजनी जलाशयाच्या पट्ट्यामध्ये खऱ्या अर्थानं इंदापूर तालुक्यातील शेतकरी हा उजनी धरणाच्या निर्मितीपासूनच विस्थापित झालेला आहे आणि त्या विस्थापित होण्यामध्ये या इंदापूर तालुका असेल, माढा तालुका असेल, करमाळा तालुका असेल, या ठिकाणच्या शेतकऱ्याचं असं मोठं, फार मोठं योगदान आहे. त्यांच्या जमिनी या पाण्याखाली गेलेल्या आहेत आणि थोड्याफार उरल्या सुरल्या जमिनी ज्या आहेत त्या जमिनी ह्या शेतकरी हा अतिशय मन लावून करत आहे. या आज आपण इंदापूर तालुक्यातील शहा महादेवनगर येथील चंद्रकांत मुरलीधर चोपडे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. त्याचं कारण असं आहे, काल अवकाळी वादळ वारा चालू झाला आणि इतका वादळ वारा सोसाट्याचा होता की त्या वादळ वाऱ्यामध्ये, सोसाट्याच्या वादळामध्ये या चंद्रकांत मुरलीधर चोपडे यांच्या शेतीमध्ये त्यांनी केळीची लागवड केलेली होती आणि या हातातोंडाला आलेल्या केळीचं पीक या वादळामुळे अक्षरशः नुकसान झालेलं आहे. इतकं प्रचंड नुकसान झालेलं आहे की ती केळी आता मार्केटमध्ये जाऊ शकत नाही. त्यांच्याकडून जाणून घेताना अक्षरशः हृदय भरून येतं की ग्रामीण भागामध्ये मन आहे, पावसाने झोडपलं आणि नवऱ्याने मारलं तर याची फिर्याद, याची दाद कुठंच मागू शकत नाही. आज त्यांच्या अवस्था त्याच पद्धतीची झालेली आहे. आता आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया त्यांचं कशा पद्धतीने नुकसान झालेलं आहे, त्यांचं किती रुपयाचं नुकसान झालेलं आहे, हे त्यांच्याच तोंडून आपण ऐकून घेणार आहोत. नाव सांगा तुमचं.
आज मी चंद्रकांत मुरलीधर चोपडे बोलतोय. हे माझी प्रचंड ही आता समोर तुम्ही बघताय दिसतंय, ही अशी केळी 3 ते 3.5 एकर अशी जमीनदोस्त झाली. हातातोंडाला आलेला घास पूर्णपणे आमच्या हातातनं काढून घेतलेला झाला आहे. तर ह्याची नोंद सरकारने गंभीरपणे घ्यावा आणि नुकसान भरपाई आम्हाला मिळावा. आम्ही पाक गाळात गेलेलो आहे. आता माझी नुकसान सुद्धा ह्या केळीची झालेली, खर्च सुद्धा कुठला ना काढलेला नाही किंवा निघालेला नाही आणि मार्केटमध्ये एकही घड कुठला जाणार नाही असा कावळ्या पद्धतीने सगळी माझी केळी पडलेली आहे.
अंदाजे तुमचं इथं नुकसान किती झालेलं आहे?
कमीत कमी माझ्या हिशोबाने साधारण 20 लाखाच्या आसपास इथं नुकसान आहे माझं.
म्हणजे तुमची मागणी आहे की सरकारने याचे त्वरित पंचनामा करावं आणि आम्हाला आर्थिक हातभार लावावा.
हा, एवढीच विनंती आहे. कमीत कमी 100 टन माझी सध्याची नुकसान आहे, 100 टन. आता 100 टनाचं आजच्या बाजारभावाने गेलं तर 20 एक लाख रुपये मी धरलं, पण कमीत कमी पुढं बाजार वाढला असता तर अजून पैसे वाढलं असतं माझं. आता ही शेतकऱ्याची नुकसान अशी म्हणजे डोळ्यातनं टिपा येत्यात. इतकं कष्ट करतोय की भयान कष्ट करतोय आम्ही. कष्टाचं फळ तरी आम्हाला शेतीतलं मिळावा म्हणून आम्ही जमीन खसून बागायत करून ही असली पद्धत झाली. ह्याला बघून वाईट वाटतंय की आत्महत्या करण्याची वेळ येईल असल्याने.
अशी नुकसान झाल्यावर काय करायचं काय? निसर्गाच्या पुढं आम्ही तरी काय करू शकणार आहे? शासनाने तूर्त ह्याची भरपाई द्यावी.
बघा प्रेक्षकांनो, या शेतकऱ्यांनी त्यांच्या व्यथा सांगत असताना अक्षरशः त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येतंय आणि त्यांचा हुंदका दाटून आलेला आहे. खऱ्या अर्थानं या शेतकऱ्याचं इतकं अतोनात नुकसान झालेलं आहे की सांगताना देखील त्यांचं हृदय भरून आलं आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आहे. तर त्यांची विनंती आहे शासनाला, कृषी विभागाला की आमच्या या झालेल्या नुकसानीचं त्वरित पंचनामे करून आम्हाला आर्थिक हातभार लावावा. कारण ज्या वेळेला शेतकऱ्याचं एक पिकाचं नुकसान होतं आणि शेतकरी तो तोट्यात जातो, त्यावेळेला म्हण आहे तो शेतकरी 3 वर्ष त्याचा आर्थिक प्रपंचाचा गाडा हा पूर्वपदावर येत नाही. त्यामुळे आता झालेले हे नुकसान त्यांच्या परिस्थितीनुसार फारच मोठं झालेलं आहे. तर त्यांची कळकळीची एवढीच विनंती आहे की आम्हाला झालेल्या नुकसानीचं पंचनामा योग्य वाटते आम्हाला मोबदला देण्यात यावा. आपण पाहू शकता ते नुकसान कशा पद्धतीने झालेलं आहे.
कसं दिसतंय सगळं सवडा एवढा दिसतोय, असा आतून सुद्धा सगळं झालंय. कुठेतरी एखादं झाड दिसतंय पण ती सुद्धा काही उपयोगाचं नाही, कुठलंच उपयोगाचं नाही. आता हाय ती आजच्या वाऱ्यात काय राहते कारण उभा दिसते पण नाही, कारण असं नाही. अशा एक काय करू शकत लय पर्याय मोठा, आता काय करावं तीच कळना. असली परिस्थिती की निवड बेकार झाली. कुणीकडे दिसतंय का तुम्हाला? हे सगळं पूर्णपणे आहे. याचा कमीत कमी एक एक घड 40च्या पुढं घड आहे, 40 किलोच्या पुढं घड सहजासहजी निघणार घड आहे. अशा जर लागल्या तर काय परिस्थिती शेतकरी झाली त्यांना होत्यात ती शेतकऱ्यालाच माहिती, त्याला काय माहिती, जी करतो त्यालाच माहिती आहे.
माझं नाव श्री दादासाहेब विश्वनाथ गलांडे, राहणार महादेवनगर, शहा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. इथं माझे क्षेत्र 2.5 एकर क्षेत्र आहे. तर साधारण 3000 रोपं बसवलेले आहेत. साधारण कालच्या वाऱ्यातमध्ये अक्षरशः भुईसपाट पूर्णपणे आका प्लॉट झालेला आहे. काढणीला आलेला प्लॉट पूर्णपणे हे झाला आहे. तरी मला शासनाने त्वरित मदत द्यावी अशी मी शासनाला विनंती करतो.
हाताने हाताने
ठीक आहे, असं सगळं पूर्ण नुकसान झालेलं आहे. एकही कुठं बघायला सुद्धा एक झाड सुद्धा उभा राहील असं पूर्णपणे सगळं ते होऊन गेलेलं आहे.
बोलायला काय करावं? बघा, हे आता ही तर आता आलोय शेजारीच्या बागामध्ये आम्ही. आता शेजारीच्या बागाची बी अशी परिस्थिती झाली की भयानक ह्याची तर जास्त झाली. ह्याचा हाता तोंडाला आलेला ह्याचा पण कसं आहे, हे अनिल नामदेव कोळी, दादा गलांडे, हो अशा शेतकऱ्याची आमच्या तिघाची बी जवळजवळ शेजारी शेती असल्यामुळं तिघाची बी फार पद्धतीने ह्या अशी नुकसान झाली. तर ह्याच्यावर त्वरित विचार करावा शासनाने आणि ह्याची भरपायाची आम्हाला मोबदला द्यावा. आणि ही बघा वाऱ्याची कल्पना होती तुमच्या TV कुठं काय मोबाईलवर बोलतात ती, त्याच्यावरनं सुद्धा आम्ही अंदाज बांधला होता की याला म्हणलं आपण काहीतरी हिला आयडिया करू. तर आम्ही पट्ट्या आणून कितीतरी खर्च केला, 30-40 हजार रुपये खर्च तुम्हाला सांगतो. ह्या पट्ट्या मेका ही बांधायला सुद्धा ही तुम्ही बघताय प्रत्यक्षात, ही अशी पद्धत सुद्धा करून ती आवरलं नाही. आता निसर्गाला काय मालक नाही शेतकरी सुद्धा, तर त्याच्यामुळं तुम्ही आता काय त्वरित आमची नुकसान, आमच्या झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावा एवढीच कृषी खात्याला आमची विनंती आहे. तर हे त्वरित खर्च तरी आम्ही निघालेला तरी केलेला तरी कमीत कमी निघावा, आमचा झालेली नुकसान झालीच, एवढीच विनंती आहे.
ही तर जाऊ या असं अलीकडे. ही अलीकडे जाऊ का ही शेतकरी जबाबदारी इथे जाते. हा काढाय आलेला माल ही गेला का सगळा काय आता ह्याला.
पण असं बघू नका.
माझं नाव रूपचंद ज्योतिराम खबाले, राहणार महादेवनगर, शहा. केळीचं प्लॉट 1 एकर आहे. तर वादळी कावड्यामुळं माझी नुकसान झाले आहे. तरी शासनाने किंवा राज्य सरकारने ह्याचा भरपायाचं नियोजन केल्याबाबत या केळीची नुकसानी अशी झाली की मापायाबाहेर रात्री वारा कावदा सुटल्यामुळे झाली.
तर प्रेक्षकांनो, आपण पाहिलं या इंदापूर तालुक्यातील शहा गावातील शेतकरी हे खऱ्या अर्थानं आधुनिक शेतीची कास धरून त्यांनी आधुनिक शेती करण्याचा प्रयत्न केला, परंतु या आसमानी संकटामुळं खऱ्या अर्थानं तो उद्ध्वस्त झाला कालच्या वादळ वाऱ्यामुळे. आपण सर्व शेतकऱ्याच्या प्लॉटवरती जाऊन त्यांची मुलाखत घेतलेली आहे, त्यांच्या व्यथा जाणून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला लाईव्ह दाखवलेलं आहे. तरी शासनाला त्या शेतकऱ्याचं एकच मत आहे, सर्व शेतकऱ्यांचं, की शासनाने आमच्या झालेल्या नुकसानीचे नुकसान भरपाई त्वरित पंचनामा करण्यात यावा आणि नुकसान भरपाई देण्यात यावी. मी प्रकाश, स्वराज्य, इंदापूर.